बाहेर मस्त रिमझिम रिमझिम पाऊस, त्यामध्ये घरामध्ये असं काहीतरी तिखट चटपटीत, आंबट गोड आणि खमंग कुरकुरीत असा स्नॅक्सचा पदार्थ गरमागरम चहासोबत खायला असेल तर पावसाचा आनंद घेत हे खायला एकदम भारी हा क्षण वाटेल, मनाला आनंद देणारा. मुलांना तर असे पदार्थ खायला खूप आवडतात, मुलांनाच तर काय मोठ्यांनासुद्धा आवडतात. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी एक किलो मक्याचे पॉपकॉर्न घेतलेत. हे पॉपकॉर्न आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक किलो तेल गरम करायला ठेवणार आहे. तेल गरम होते तोपर्यंत आपण एक तिखट चटपटीत असा चाट मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा चाट मसाला, दीड चमचा लाल तिखट, तिखट कमी जास्त करू शकतात, दीड चमचा मीठ, एक चमचा हळद. आता हे सर्व मसाले एकत्रित करून घ्यायचे. इथे मी धना पावडर टाकायची विसरले. एक चमचा धना पावडर टाकून आणखीन एक वेळेस हा सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा. तर हा झाला आपला चटपटीत चाट मसाला. आता इथे आपले तोपर्यंत तेलही गरम झाले, चेक करूया कितपत तेल गरम झाले. एक तुकडा टाकून बघूया. तर पहा तेल चांगलं गरम झालंय. आता ह्यामध्ये मक्याचे पॉपकॉर्न टाकून तळून घेऊया. तर पहा तेल चांगलं गरम असलं की हे असे पॉपकॉर्न पटकन तेलात सोडताच तळले जातात, हलवायची सुद्धा गरज लागत नाही, आपोआप तळले जातात. आता ह्याला काढून घेऊया आणि असेच दुसरेही पॉपकॉर्न अजून एक वेळेस एक हात पॉपकॉर्नचा टाकून तळून घ्यायचा. दुसरीही बॅच आपली पटकन तळून झाले तर ह्यालाही काढून घेऊया. दोन घाणे पॉपकॉर्नचे असे तळून झाले की लगेच त्यामध्ये आपण जो चाट मसाला बनवला होता त्यामधील एक चमचा चाट मसाला टाकून छान मिक्स करून घ्यायचं. असं केल्याने काय होतं की चिवड्याला सगळा हा मसाला गरमागरम असतानाच टाकल्याने तो पूर्णपणे पॉपकॉर्नला लागला जातो. जर आपण सगळे एकदम पॉपकॉर्न तळून घेतले आणि मग हा मसाला टाकला तर तो पूर्णपणे त्या पॉपकॉर्नला लागला जात नाही, कारण थंड झालेला असतो आणि मग त्याला चिटकतही नाही, वरचेवर लागला जातो, बाकीचा खाली तसाच राहतो. जर गरमागरम असताना जर टाकला तर संपूर्ण मसाला हा चिवड्याला चिटकला जातो, खाली तो अजिबात शिल्लक राहत नाही. असे दोन दोन झारे तळून घ्यायचे आणि लगेच मसालाही लावून घ्यायचा. अशाच पद्धतीने सगळी प्रोसेस करायची.
आता ह्याच तेलामध्ये आपण लगेच शेंगदाणा तळून घेणार आहोत.
इथे शेंगदाणा मी वजनी प्रमाणात अर्धा किलो घेतलेला आहे.
शेंगदाणा तळताना मात्र मंद गॅसवरती चांगला खमंग तळून घ्यायचा, जेणेकरून आतपर्यंत एकदम कुरकुरीत तळला गेला पाहिजे. तर पहा, शेंगदाणा ही मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलाय मंद गॅसवरती.
काढून घेऊया. गरमागरम ह्या शेंगदाण्यामध्ये सुद्धा एक चमचा हा मसाला टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. ह्यामुळे चिवडा खाताना शेंगदाणा सुद्धा चटपटीत लागतो.
आता लगेच आपण खोबरंही तळून घेणार आहोत. इथे खोबरं मी वजनी प्रमाणात पाव किलो घेतलं होतं, त्याचे असे बारीक पातळ स्लाइस करून घेतलेत. खोबरंही तळताना मात्र मंद गॅसवरतीच गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे पहा, आपलं खोबरंही तळून झालंय. ह्याला आपण शेंगदाण्याच्या मध्येच एका साईडला काढून घ्यायचंय. डाळीही आपण वजनी प्रमाणात पाव किलो घेतलेत. ह्यालाही आपण हलकेसे फ्राय करून घेणार आहोत, कारण जास्त जर तेलात तळले तर ते कडक बनतात, त्यामुळे हलकंसं तळून घ्यायचे आणि लगेच काढून घ्यायचे. इथे मी एक वाटी मिरची बारीक कापून घेतली, तीही चांगली फ्राय करून घ्यायची. मिरची ही चांगली कडक होईपर्यंत तळून घ्यायची. एक वाटी कढीपत्ता भरून घेतलाय, तोही चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर पहा, कढीपत्ताही तळून झालाय, काढून घेऊया. आता ह्या कढईतील तेल आपण काढून ठेवणार आहोत आणि थोडंसं तेल ठेवणार आहोत, कारण तळणीचे सगळे पदार्थ तळून झालेत. आता ह्या थोड्याशा तेलामध्येच दोन चमचे बडीशोप आणि दोन चमचे अख्खे धने, एक वाटी तीळ टाकून मंद गॅसवरती तळून घ्यायचे. आता ह्यामध्येच एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हिंग टाकून परतून घ्यायचे आणि लगेच गॅस मात्र बंद करायचा आहे. आता इथे आपले चिवड्याचे सर्व पदार्थ तळून झालेत. आता आपण चिवडा बनवायला घेऊया. पहिल्यांदा आपण कढईतला जो मसाला होता तो टाकून नंतर हा पाटीतला सगळे हे तळणीचे पदार्थ टाकून घ्यायचे आणि वरून जो आपला तिखट चटपटीत चाट मसाला शिल्लक राहिलेला होता तो टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. चांगला एकजीव करून घ्यायचं आहे आणि वरून एक वाटी पिठी साखर टाकून आणखीन एक वेळेस छान मिक्स करून घ्यायचं आहे. चिवडा मिक्स करताना मात्र अजिबात आळशीपणा करायचा नाही. जेवढा चिवडा छानपैकी मिक्स कराल तितका चिवडाही खायला टेस्टी लागणार आहे.
तर इथे आपला सगळा चिवडा बनवून तयार झालाय. चिवडा बघूनच लक्षात येत असेल एकच नंबर चिवडा झालाय. जेवढा दिसायला सुंदर दिसत आहे तितकाच खायलाही अप्रतिम झालेला आहे. अगदी बाहेरचा चिवडासुद्धा खायचंही विसरून जाल इतका हा चिवडा घरच्या घरी एकदम खमंग आणि चटपटीत, आंबट गोड आणि वरून कुरकुरीत असा हा चिवडा बनवून तयार होतोय. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.